Solapur शहरात मुस्लिम बांधव फारूक सय्यद यांचा एक देशभक्ती व प्रेम. 15 ऑगस्ट निमित्त गेल्या 15 ते 20 वर्षापासून गुरुनानक चौक येथील फारूक सय्यद यांची सायकल रिपेरी दुकान येथे एक दिवस देशासाठी या उद्देशाने 15 ऑगस्ट निमित्त सायकल रिपेरी मोफत करून देत असतात. फारूक सय्यद यांचे जेमतेम पाचवीपर्यंत शिक्षण झालेले आहे आणि घरची परिस्थिती बिकट असतानाही केवळ आणि केवळ आपल्या देशासाठी काहीतरी करावे या उद्देशाने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना सायकल रिपेरी मोफत करून देत असतात. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी अपंगांसाठी स्वावलंबी सायकल बनवून अपंग स्वतःचा व्यवसाय सुरू करावा म्हणून 3 चाकी स्वावलंबी सायकल बनवून आणि त्यावर पेटंट मिळवून सोलापूरचे नाव उज्ज्वल केले. अशा या देशभक्त फारूक सय्यद यांना Shivbaraje News चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शेवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.